कर्ज फेडण्याच्या वादातून पतीने पत्नीसोबत केलं असं काही, हे बघण्याआधी MT न्यूजला सबस्क्राईब करा. कर्ज फेडण्यावरून झालेल्या सततच्या वादाला भीषण वळण लागल्याची धक्कादायक घटना Karnatakमधील दावणगेरे जिल्ह्यातील चेन्नगिरी तालुक्यातील मंतरगट्टा गावात घडली आहे. या प्रकरणात पतीने रागाच्या भरात आपल्या पत्नीचे नाक कापल्याची गंभीर घटना उघडकीस आली असून पोलिसांनी या प्रकरणी FIR दाखल केला आहे. पीडित महिला विद्याने काही काळापूर्वी कर्ज घेतले होते, ज्यासाठी तिचा पती विजय जामीनदार म्हणून सामील होता. हप्ते वेळेवर न भरल्यामुळे कर्ज देणाऱ्यांनी दोघांवर दबाव आणायला सुरुवात केली होती. त्यामुळे घरात वारंवार वाद होत होते. बुधवारी झालेल्या एका वादानंतर रागाच्या भरात विजयने पत्नी विद्यावर हल्ला केला आणि धारदार वस्तूने तिच्या नाकाचा पुढचा भाग कापल्याचा आरोप आहे. या हल्ल्यात विद्याला गंभीर दुखापत झाली असून तिच्या चेहऱ्यावर खोल जखमा झाल्या. घटनेनंतर गावकऱ्यांनी विद्याला तातडीने चेन्नगिरी येथील सरकारी रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर पुढील उपचारासाठी तिला शिवमोगा येथील मॅकगॅन रुग्णालयात हलवण्यात आले आणि नंतर एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शिवमोगा येथील जयनगर पोलीस ठाण्यात प्रथम मेडिको लीगल केस दाखल करण्यात आली होती. ही केस नंतर चेन्नगिरी पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आली. विद्याच्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी विजयविरुद्ध FIR दाखल केला असून सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे.